सूरज चव्हाण लवकरच झापुक झुपूक ह्या ह्याच्या मराठी सिनेमात दिसणार आहे आणि आज जिओ स्टुडिओज प्रस्तुत, केदार शिंदे प्रोडक्शन निर्मित, निर्मिती ज्योती देशपांडे, निर्मिती सौ बेला केदार शिंदे, केदार शिंदे दिग्दर्शित झापुक झुपूकचा धडाकेदार टीजर प्रदर्शित झालाय.
माझ्या बच्चेला कळत होतं.
त्याचा भन्नाट अभिनय आणि फुल ऑन मनोरंजन सिनेमामध्ये अनुभवायला मिळणार आहे.
जाऊ दे आपल्या पॅटर्न मध्ये.
हालाखीच्या परिस्थितीतून वर येऊन सूरजने प्रसिद्धी मिळवत माणुसकी जपली. त्याची अकल्पनीय आणि प्रशंसनीय मेहनत आता मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. एका ग्रामीण भागातील हा मुलगा त्याच्या चित्रपटासाठी सध्या भरपूर चर्चेत आहे. मराठी मातीतल्या ह्या साध्या भोळ्या सूरजसाठी प्रेक्षकांमध्ये कमालीची क्रेज निर्माण झाली आहे. सूरज चव्हाणसोबत या चित्रपटात अनेक मराठी कलाकार जसे जुई भागवत, इंद्रनील कामत, हेमंत फरांदे, पायल जाधव, पुष्कराज चिरपुटकर, मिलिंद गवळी आणि दीपाली पानसरे हे मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. हल्लीच सूरजने जेजुरीच्या खंडोबा देवाचे, मरियाई मातेचे आणि मोरगावच्या गणपती बाप्पाचे दर्शन घेत सिनेमाच्या प्रमोशनची जोरदार सुरुवात केली आहे. जिओ स्टुडिओज प्रस्तुत, केदार शिंदे प्रोडक्शन निर्मित आणि दिग्दर्शित झापुक झुपूक हा सिनेमा येत्या 25 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्रातील चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय. तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा.
झुपळांग झुपळांग झापुक झुपुक वाजत राहतय ग.